रोटरी क्लब अकोले सेंट्रल दोन हजार पंचवीस सव्वीस अकोले येथील मातोश्री लॉन्समध्ये पदग्रहण समारंभ संपन्न झाला. यावेळी व्याख्याते डॉक्टर उदयजी निरगुडकर व प्रमुख अतिथी आमदार डॉक्टर किरण लहामटे, प्रमुख उपस्थिती रविकिरण डोके, सार्वमतचे संपादक अमोल वैद्य यांच्या उपस्थित मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी मोठ्या संख्येने श्रोते उपस्थित होते. क्रांती न्यूजसाठी अकोले, सुनील शेनकर.
रोटरी नसती तर देशा देशांमध्ये पेटलेली युद्ध संपली नसती. जर रोटरी नसती तर मग ती पूर असेल, आफ्रिकेतलं अवर्षण असेल, दुष्काळ असेल, तिथलं कुपोषण असेल, त्यावर मात करणारे जगाच्या कानाकोपऱ्यातले लाखो हात आणि मदतीचे खिसे असे उघडे झाले नसते. रोटरी तुम्हाला काय शिकवतं? स्वतःच्या पलीकडे जाऊन समाजाचा विचार करायला शिकवतं. आणि म्हणून आज जे रोटरीचे सदस्य झाले आहेत, त्यांना नियतीनं, परमेश्वरानं एक फार मोठी संधी उपलब्ध करून दिली आहे. यानंतरचं आयुष्य ओंजळ भरलेली आहे. आता यानंतरचं आयुष्य जे आहे ते समाजासाठी रित करण्याचं हे भाग्य फार कमी लोकांना लाभतं. ते रोटरीमध्ये प्रवेश करून तुम्हाला आज मिळणार आहे.